एकदा जर का बाळाला मेसेज केलं तर माझा बाळा नक्कीच येईल, मला माहिती.
तुम्ही बाई हा
तुम्ही इकडे कुठं?
एक तर म्हणून राहिलो तुम्ही कुठं बाहेर बा म्हणून. हा हे का मोबाईल नवी तिच्या
काही नाही मामा, मी त्या बाळ्याला मेसेज करते.
हा
बाळ्याला
हे गावाच्या बाहेर येऊन
गावाच्या बाहेर कुठं? हेच ते माझं झोपडं आहे बघा ना.
हे तुमचं झोपडा हो का?
मग
अरे मी पहिल्यांदा खोटा खरं म्हणलो.
मामा असं बिलकुल म्हणायचं नाही, बैलाच्या पोटात तरी चांगला आहे. पण मामा तुम्ही कुठून आला?
मी ते मी गेलो होतो शिंदेवाई. कशाला म्हणताय? तिथं कुवाऱ्या पोरीले पोरगा झाला तर बारशासाठी गेलो. बारसा गेलो ना, बाईच्या गाव जवळच आहे म्हणून तुमच्या गावाले आलो. तुम्ही गावाच्या बाहेर होता.
मामा
हा
मामा हेच नाही माझं झोपडं.
हे झोपा तुझा बाप याच घरात गेला का?
हम्म मामा हे बघा ना माझं झोपडं कसं आहे.
हा? हे
अहो या घरामध्ये मला भाकरी खायला दोन टाइमचं अन्न तर मिळतच नाही, पण या घरात पंखा सुद्धा नाहीये मामा.
पंखा नाही? अरे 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 ह्या अशा घरामध्ये कसा गेला असा तुझा बाप म्हणतो. हा नमस्कार सांगे ना मग तुझा बाप माझा जावई वाईसर आहे म्हणे ना.
कायचा वायसर ना कायचा का दोनशे रुपये रोजासाठी त्या राजुलीच्या डीपल म्हणून जाते ना, सकाळपासून संध्याकाळपासून झाडू मारते तेच त्याची ड्युटी आहे.
ड्युटीवर आहे माझा जावई वाईसर आहे म्हणून सांगेल.
मामा मामा मला या घरामध्ये नाही करमत. मामा जेव्हापासून माझं लग्न झालंय ना तेव्हापासून नुसतं दुःखच असतंय मी या घरामध्ये. हो, झोपतं म्हटलं तर भेट नाही, कूलर नाही, पंखा नाही. मग मामा सांगा ना, अहो ते तर सोडा, साधं दोन टाइमचं खाणं जरी म्हटलं तर ते सुद्धा भेटत नाही. मग मामा तुम्ही सांगा या घरामध्ये मी संसार कसा करणार आहे?
जाऊ दे, मी जेवढ्या लांबून आलो तर काही मानपान करशील का? कमीत कमी मामा आले आले पाणी तरी प्या म्हणत आहा का? हा मग अंदाजा पाणी आण बरं बाई.
मी तुम्हाला पाणी पाहिजे का? बरं ठीक आहे, पाणी आणून देते.
फ्रीजचा नको आणू, सर्दी खोकला होते, कूलरचा. हा फिरीच्या मी नाही पेत म्हणलो.
फ्रीजचा बिलकुल नाव घ्यायचं नाही. हा घराची नक्षा तरी बघितली का?
हा?
फ्रीज सारखी आहे का? शी.
हो, माझ्या लाईनच नाही तर फिरी जाणून का करते. मडक्यातला मडक्यातला पेत नाही पण प्या प्या लागत आहे. हा, त्याची थोडा बरा वाटला बाई. काय करता पण फॅन लाव ना. नाही, फॅनही नाही वाटत. अरे अरे बरोबर आहे. म्हणून तुला आहे नाही तर तराची हारकी वाटत. हा? का करशील?
मामा, तुम्हाला गरमी होत आहे का?
हा, गरमी जाऊ दे आता चुलीत. अरे तुला सांगलं तर खोटं वाटते बाई. जेव्हा तर तुझं लग्न झालं तेव्हापासून आहे ना माझे खाणं पिणं बंद. घरी गेलं रे म्हणलं ते संगीत आहे ना कुत्रे हारके हाडीच म्हणते हाडीच म्हणते. मग
बरोबर आहे ना? फुकटचा धन तुला चांगला मात चाललाय ना? अहो, तिच्या मम्मी पप्पाच्या घरी दोन चमचे साधा खायला अन्न नाही मिळायचा आणि दोन दिवसाची का माझ्या पप्पाच्या घरी संसार करतेय, तिला इतका मात चाललाय. पण मामा, एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत मी इकडे आहे ना तोपर्यंत तुमचं काहीच होणार नाही.
तुला काय सांगू बाई, तो बाळ्या आहे ना तुझ्या लग्नापासून आहे ना नेहमी बिचारा आठवण करू करू खाणं पिणं सोडून दिलं. मरते का वाचते असा होऊन आहे बिचारा. अरे मी म्हणलो त्याला काही नाही असा खराब होऊन चालला म्हणलो. तो का करू मामा म्हणे, डोळ्याले झोप नाही म्हणे, नाकाले वास नाही म्हणे, कानाले आवाज नाही आहे म्हणे. बिचाऱ्याचे काय नाही ना टोपावरले केस पूर्ण आहे ना वारून गेले. मरते का वाचते असा होऊन गेला बिचारा.
मामा, तुम्ही काही म्हणा, पण मला माझ्या बाळाची खूप आठवण येते आणि बाळूशिवाय मी राहू शकत नाही.
नाही नाही, असं असं नाही व्हायला पाहिजे, असं त्या घरामध्ये नाही द्यायला पाहिजे.
मामा, इकडे बघा, तुम्ही जर मला या घरातून काढलं नाही तर मी या घरामध्ये आत्महत्या सुद्धा केल्याशिवाय राहणार.
म्हणजे या या घरात नाही राहत आहे. तू तुझ्या बापाचा सत्यानाश व्हावा. ना तुझ्या घरामध्ये पेटवला पोरगी थंड हवेत राहिलेवाली या गरम हवेत कशी राहत असेल? कोणाचा असं जीव दुखते. बरं काही हरकत नाही बाई, जोपर्यंत मी आहो ना तेव्हापर्यंत मी सांभाळून घे. तू फक्त तयारी कर. निघतो बाई मग मी.
मामा, जेवण करून जा.
हा नाही नाही नाही, खाण्याची इच्छा नाही आहे. दोन चार लाडू तापलो याच्यामध्ये बॅग मध्ये चाललो.
मामा, सांगा ना, माझ्या माझ्या बाळूला नक्की बोलवायचं
हा हो सांगतो सांगतो. मी आहे ना बाई तुझ्यासाठी बरोबर काय करत आहे ते करून टाक.
खरं?
निघतो बाई मग मी पुन्हा मला बारशाले जात.
बर. मामा, मामा, मामा.
खरंच मामा जाणार आणि नक्कीच बाळ्याला इथे बोलवणार. आणि एकदाच का बाळ्या इथे आला तर मग मला कोणी रोखणार नाही. आणि मग या घराच्या बाहेर कसं जायचं आणि कसं नाही जायचं ते फक्त तुम्ही बघतच राहा.